भगवंत म्हणाले अंगुलीमाला, अरे मी तुझ्यासाठी थांबले आहोत, तू थांब थांब. अंगुलीमाल म्हणते, काय बोलतोस? घोड्यावर असा हरणीसारखा धावलेला मनुष्य मी असा पकडतोय आणि तू म्हणतो का थांबलेलो, तरी माझ्या हातामध्ये लागून राहिलास. अंगुलीमाल म्हणते. दोघांची भेट झाल्यावर भगवंत त्याला म्हणाले, अंगुलीमाला, अरे मी तुझ्यासाठी थांबलेला आहोत, तू दुष्कर्म करण्याचा आपला व्यवसाय तू सोडून देशील का? मी थांबलो, तू थांब. पहा, तुला आपलंस करावा, सदाचरणाच्या मार्गावर तुला आणावं म्हणून मी तुझ्या मागोमाग आलो आहे. तुझ्यातील साधुत्व अजून मेलेले नाहीये. जर त्याला तू संधी देशील तर त्यामुळे तुझ्यात बदल घडून येईल. कोणतं साधू त्याच्यामध्ये? कोण सांगते? भगवान बुद्ध म्हणतात की तुझ्यामध्ये अजून साधुत्व कायम आहे म्हणून मी आलो. कोणतं साधुत्व आहे?
अंगुलीमाल एक वचनी होता, त्याने त्याच्या गुरुला वचन दिलं.
बघा, त्याच्यामध्ये साधुत्व हे होतं की गुरुकडे म्हणजे शिक्षण घेत असताना गुरुजीकडे शिक्षण घेऊन राहिला. आता मी तुम्हाला नेहमी सांगत असतो प्रवचनामध्ये की जर का कोणाची प्रगती झाली तर त्याला वैरी निर्माण होतात. हा निसर्गाचा नियम आहे. ऑटोमॅटिक शत्रू तयार होतात. गरीब एखादी बाई, गरीब एखादा मनुष्य एखाद्या गरीब कुटुंबाला आणि चांगलं मोठं मकान बांधू द्या, सलतेच नजरीत. हा, आणि म्हणून भगवंत काय म्हणतात की चक्षु इंद्रिय जळत आहेत. आता हे ना ते प्रवचन आपलं, आज आमचं ते प्रवचन होतं. डोळे कसे जळतात, कान कसे जळतात, स्रोत इंद्रिय जळत आहे, चक्षु इंद्रिय जळत आहे, जीवा रस जळत आहे. अरे म्हणून काय म्हणते अंगुलीमाला? भगवंत म्हणतात की अंगुलीमाला, तुझ्यातलं साधुत्व कायम आहे म्हणून मी आलो. सत्कर्म, तुमचं काहीतरी पुण्यकर्म पाहिजे. अडीअडचणले कामात पडते, कधी लक्ष असू द्या. हा, कोणी काही म्हणा, कोणाच्या आपल्याला लक्ष द्यायचं नाही आहे. आपण सत्कर्म करून आलो ना. हा, गुरु माऊली, गुरु त्यांच्याजवळ विद्या घेऊन राहिले, शिकून राहिला अंगुलीमाल. 22 मुलं गेले गुरुजीकडे. गुरुजी, अरे हा जो तुमच्या इथं जो मुलगा शिक्षण घेऊन राहिला, तुमच्याकडची विद्या घेऊन राहिला आणि तो तुमच्याच निवासामध्ये घाण करून राहिला. अरे मास्तर म्हणे नाही, मुलगा तसा नाही. एक वेळ झालं, दुसऱ्या वेळेस त्या मुलाने सांगितलं, विषय उद्या.
विषय पूर्ण होते.
दुसऱ्या वेळेस त्या मुलाने सांगितलं, मास्तर म्हणे नाही, मुलगा तसा नाही. अहो, तिसऱ्या वेळेस गेलं ते मुलं, 22 मुलं गुरुजीकडे. गुरुजी म्हणत यांचं बघू आपण सत्यता कितपत आहे. म्हणून त्या गुरुनं काय केलं पहा. त्याचं नाव काय होतं पहिलं? अहिंसक, म्हणजे हिंसा न करणारा. पहा, अहिंसक नाव होतं. गुरु म्हणे, अहिंसक इकडे ये. काय गुरुदेवा? अरे दुपारच्या सुट्टीमध्ये जा म्हणे, गुरु माऊलीची तब्येत बरोबर नाही म्हणे, जा म्हणे घरी थोडं काम करू लाग. हा अंगुलीमाल गेला आणि आई तुमची तब्येत बरोबर नाही म्हणे, गुरु माझी तब्येत बरोबर नाही. त्यानं अशी बामची डबी घेतली, डोक्याला चोडली, मांडीला चोडली, हा बाम आणि अशी गळ्याला चोडली. हा मास्तर आला, खिडकीमधून पाहू लागला. म्हणे अरे बरोबर आहे, जे म्हणे या मुलाने सांगितलं हे सत्य आहे म्हणे. पहा, आणि अशा प्रकारे पाचच्या नंतर हा गुरु काय म्हणते, ए म्हणते अहिंसक इकडे ये, आता मी तुला इतकं ज्ञान दिलं, माझी गुरुदक्षिणा दे. गुरुजी अहो मी तुमच्या इथं खाऊन राहिलो, तुमच्या इथं राहून राहिलो, माझ्याकडे काय आहे गुरुजी? नाही म्हणे, माझी गुरुदक्षिणा दे, आजपर्यंत तुला ज्ञान दिलं.
हा विनय आहे म्हणे, गुरुजी दक्षिणा देत असतात. अहो म्हणे गुरुजी माझ्याकडे काहीच नाही आहे म्हणे, चाल वचन दे. जेव्हा त्यानं वचन दिलं, बस काहीच नाही म्हणे, जाय 1000 खून कर, माझी गुरुदक्षिणा पूर्ण झाली, माझं वचन पूर्ण झालं. अरे अरे अरे, तो बिचारा थरथर थरथर कापू लागला की आपण अजून जीवनामध्ये हातात तलवार धरली नाही, जंब्या घेतला नाही, भाला घेतला नाही, एवढा इन्सान मुलगा, सत्सत विवेक बुद्धीचा मुलगा, विद्वान मुलगा शाळेमध्ये, पण त्या मित्रांना नाही खपलं. हाय, मग यानं तरी अंगुलीमालाने हे करायला पाहिजे की नाही, जरा विचार करायला पाहिजे का नाही? का खरंच मी काय बा एवढं 1000 खून करू? हा, गुरु काही सांगितलं मग काही ऐकायचं का? एकलव्याचा अंगठा तोडला, काय सांगेल गुरु? अरे निघला, दिसला माणूस की तोडला एक अंगोठी, दुसरा माणूस की तोडला दुसरी अंगोठी, असे करून करून 999 खून झाले. 999 अंगोठ्या झाल्या, एकच बाकी होतं. आता प्रसेनजित राजा म्हणे की जा त्याला पकडा आणि आपल्या राजा त्याला फाशी द्या म्हणे, पकडा म्हणे त्याला. वा, तेव्हा काय झालं माहित आहे का? तर त्यावेळेस आईला वाटलं की अरे आता माझ्या बाळाला मारतात, म्हणून ती म्हातारी आई चालली त्याला समजून सांगायला. तर ती म्हातारी आई चालली तर भगवंताला माहित होतं, दिव्य दृष्टी आहे. त्या दिव्य दृष्टीतून तथागत काय म्हणतात की अरे हा याच्या आईचा खून केला तर हा सद्गतीला जाणार नाहीये, कारण माता पित्याचा खून जो करतो त्याला माफ नाही जीवनात. मग तुम्ही किती पुण्यकर्म करा, वाटल्यास तुमचं पुण्यकर्माने पापकर्म नष्ट होईल, पुण्यकर्म जास्त होईल तर पापकर्म नष्ट होईल. पण जे जे व्यक्ती आई वडिलांचा खून करतात मग तुम्ही जीवनात किती पुण्यकर्म करा तरी मग तुम्हाला ते माफ नाहीये. जसं महामोगलायले माफ झालं नाही, तोडल्या गेला, एवढा मोठा महान अरहंत भंतेजी रिद्धी सिद्धी प्राप्त, तोडल्या गेला. भगवंताने विचारलं भिक्षूंनी, भगवान हे कसं काय म्हणे, याचे आई वडील म्हातारे होते म्हणे, यांना खूप मोठा धोका केला म्हणे, आई वडिलाचा खून केला आणि म्हणून म्हणे अशी अधोगती झाली. म्हणून भगवंताने म्हटलं की आता हा तर बिचारा सत्संग बुद्धीचा पोरगा आहे आणि हा अंगुलीमाल नव्हता, अहिंस होता, याला बनवण्यात आलं, म्हणून तुझं साधुत्व काय मारे माझ्या राजा, म्हणून मी आलो.
साधुत्व कायम आहे. तो गुंडा नव्हता, त्याला बनवण्यात आलं बघा. आणि आईचा खून करून हा नष्ट होईल म्हणून तथागत समोर गेले. बघा, अशा प्रकारे तो विचार करू लागला की अरे अमानुसाला माणसाळविण्याची आणि अपराजिताला पराभूत करण्याची आणि अशांतताला शांत करण्याची भगवंताची केवढी किमया आहे की अशा याला कोणी जिंकू शकत नाही. भगवान, किती किमया तुमची. अशा महान डाकूला एका सेकंदामध्ये जिंकणं असं कोण आहे जगात? बघा ना. म्हणून हा असा पुरुष आहे ज्याला काठीने किंवा तलवारीने मी जिंकू शकलो नाही. भगवंता, काठीने जिंकू शकलो नाही ना, तलवारीने जिंकू शकलो नाही, इतके प्रयत्न करून जिंकू शकलो नाही, परंतु काठी किंवा तलवार यांचा मुळीच उपयोग न करता भगवंताने त्याला जिंकले. भगवंत मला आता गेलेच पाहिजे, कारण बरीच कामे मला अद्याप करावयाची आहेत, म्हणून राजन आपल्या मर्जीप्रमाणे होईल. त्यानंतर राजा भगवंता उठून गेला आणि उठून गेल्यानंतर पहा काय घडलं की जेव्हा त्या उठून गेलेल्या राजाने भगवंताला अत्यंत आदराने अभिवादन केले आणि राजा गेल्यानंतर एक दिवशी चिवर परिधान करून हातात भिक्षापात्र घेऊन अंगुलीमाला श्रावस्तीत भिक्षाटनाला गेला. पहा, भिक्षाटनाला हातामध्ये भिक्षापात्र घेतलं, चिवर परिधान केलं आणि भिक्षा मागत असताना एका माणसाने त्याला अशी वीट फेकून मारली का नाही, त्याचं डोकंच फुटलं. एवढी वीट मारली, डोकंच फुटलं. दुसऱ्याने काय केलं, हातामध्ये काडी घेतली आणि काडीचा रट्टा मारला मागून डोक्यामध्ये, पूर्ण पूर्ण रक्त त्याच्या भिक्षापात्रामध्ये पडलं. पहा, तिसऱ्याने काय केलं, एक खापरीचा तुकडा घेतला आणि त्याला फेकून मारला तर त्याच्या इथंच लागला. पहा, त्यामुळे त्याचे डोके रक्तबंबाळ झाले आणि त्याच्या भिक्षापात्रामध्ये असे तुकडे तुकडे झाले. त्याच्या भिक्षापात्राचे भिक्षापात्रही फुटलं, भिक्षापात्राचे तुकडे तुकडे झाले, हा वस्त्र फाटून गेले, चिवर फाटेपर्यंत त्याला मारलं. कारण लोकांचा राग किती अनावर झाला, कोणाचे कुटुंब बरबाद झाले, कोणाचे मालक मेले, हा बाया विधवा झाल्या, कुटुंब बरबाद झाले, घरदार बरबाद झाले, त्यांचा राग अनावर झाला ना. बघा, आणि तेव्हा काय झालं का, भिक्षा पात्रेचे तुकडे तुकडे झाल्यानंतर त्यांची वस्त्र फाटून गेली आणि तशा स्थितीत तो भगवंताच्या समोर उभा राहून आला, उभा राहिला, उभा राहिला. तो जवळ येत असताना भगवंत त्याला म्हणाले, काय म्हणतात बुद्ध पहा, काय म्हणतात, हे अंगुलीमाला, अरे हे सगळं सहन कर, सगळं सहन कर माझ्या राजा. अरे ज्या लोकांच्या तू माना तोडल्या त्यांचे कुटुंब जे बर्बाद झाले, अरे त्यांचे किती मन दुखले रे, त्यांचे मुलं बाळ बर्बाद झाले, त्यांचे घरदार बर्बाद झाले, हे सर्व सहन कर. पहा, एवढं मोठं मारल्यानंतर अंगुलीमाल बोलला का, रागावला का? नाही. आणि म्हणून भगवंत काय म्हणतात, याप्रमाणे भगवान बुद्धाची शिकवणूक स्वीकारून डाकू अंगुलीमाल एक सत्पुरुष बनला. सत्पुरुष. पहा, कारण आता हा तपस्वी आपल्या नेहमीच्या चालीने चालत असताना सुद्धा सर्व प्रयत्न करूनही मी त्याला काढू शकत नाहीये, म्हणून भगवंताच्या शब्दांनी भारावून गेल्यासारखे अंगुलीमालाला वाटले. अरे तो म्हणाला की अरे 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 अरे, शेवटी या ऋषीने मला भाग काढलाच, या ऋषीने शेवटी मला भाग पाडलंच. बघा, आणि त्याने उत्तर दिले, आपण आपल्या दिव्य वाणीने मला आपल्या दुष्कर्माचा त्याग करावयास सांगितला आहात, म्हणून मी तसा प्रयत्न करावयास इच्छुक व्यक्त केलेली आहे, माझी इच्छा व्यक्त केली. म्हणत खरंच तुमच्या दिव्य वाणीनं मला जिंकलं. तो भगवंताला म्हणाला, दिव्य वाणी, दिव्य दृष्टी, दिव्य नजर आहे. भगवंताची वाणीच अशी होती की त्यांच्या वाणीतून बिलकुल कुठलाही मनुष्य बिघडत बंधू का ना, पण तो दुरुस्त व्हायचा. हा, म्हणून स्वतः ठार मारलेल्या लोकांच्या बोटाची आपल्या गळ्यातील माळ त्याने एका खोल खड्ड्यात फेकून दिली आणि भगवंताचे पाय धरले. हे तथागता जगवंदने बुद्धा, भगवंता, बघा तथागताचे पाय धरले आणि संघ प्रवेशाची इच्छा व्यक्त केली की तथागता आता मला संघात सामील करून घ्या, संघात सामील करा.
म्हणून देवाचे आणि माणसाचे मार्गदाता भगवान बुद्ध म्हणाले की हे भिक्खू, अरे माझ्या मागोमाग ये, पहा ये माझ्या मागोमाग ये. आणि ही आज्ञा झाल्यानंतर अंगुलीमाल भिक्खू उठला, भिक्खू झाला. पहा भगवंताने ए भिक्खू म्हणता बरोबर त्याला भिक्खू बनवलं, ये माझ्या माग माग. हा भगवंत श्रावस्तीला आपल्या सुखनिवासाकडे निघाले. त्यावेळी राजा प्रसेनजीत आपल्या अंतप्रसादामध्ये दाराशी लोकांचा प्रचंड समुदाय जमला. त्या राजाकडे सर्व लोक आले आणि राजाकडे सर्व ओरडू लागले की हे राजेधरी, आमचे सर्व कुटुंब बर्बाद झाले, आम्ही सर्व बर्बाद झालो आहोत, तुम्ही काहीतरी अंगुलीमालाला करा, त्याचा निपात करा, त्याला खलास करा. खूप जनता आली प्रसिद्ध राजाकडे. हा तो लोकांना ठार मारतोय, जखमी करतोय, लोकांच्या बोटांची माळ घालतोय, त्यांना निपात करा. असा समुदाय ओरडू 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 रडू रडू सर्व बाहेर रडू लागल्या प्रसेनजित राजाच्या दरबाराच्या समोर. पहा एके दिवशी सकाळी राजा प्रसेनजित भगवंताला भेटण्यासाठी जेतवनात गेला आणि भगवंताला विचारले, राजा काय झालं रे तुला? भगवंत विचारलं, एवढ्या सकाळी सकाळी का आला राजा? भगवंत म्हणतात, अरे मगधाच्या शनी बिंबिसाराचा काही तुझ्या वैशालीचा धोका आहे का, लिच्छवीचा धोका आहे का? वैशालीच्या लिच्छवींचा काही दुसऱ्यांच्या एखाद्या शत्रूचा त्रास सुरू झाला आहे का राजा? भगवान बुद्ध म्हणतात नाही भगवान. अरे मग सकाळी सकाळी आला कसा? तशा प्रकारचा कोणताही त्रास नाही भगवान, पण माझ्या राज्यामध्ये एक अंगुलीमाल नावाचा दरोडेखोर आहे आणि त्याने माझ्या राज्यात एवढा धुमाकूळ माजवला भगवान, एवढा धुमाकूळ माजवला की कुटुंबाचे कुटुंब बर्बाद केले भगवंता. तथा कथा अंगुलीमाल बसेल चिवरात ऐकून राहिला. पहा राजा तिथं आला आणि म्हणून भगवंत काय म्हणतात, याप्रमाणे भगवान बुद्धाची शिकवणूक स्वीकारून डाकू अंगुलीमाल एक सत्पुरुष बनला. सत्पुरुष पहा, कारण त्यांच्या चित्तामध्ये केसाच्या टोकावर मावेल एवढाही राग निर्माण झाला नाहीये, द्वेष निर्माण झाला नाहीये. नाही, केसाच्या टोकावर मारले एवढा, कोणा खापरीचे तुकडे मारले, कोणा इटीचा दगड मारलं, एवढं मोठं रक्त बंबाट झालं डोकं, भिक्षा पात्र फुटलं, चिवर फाडलं, एकानं त्या काठीनं मारू मारू चिवर फाडलं. बघा, म्हणून तो सत्पुरुष झाला आणि मुक्तीचा आनंद व्यक्त करीत तो म्हणाला, अरे ज्यांच्या ठाई पूर्वी अनास्था होती तो आता आस्था दाखवू लागला. अनास्था होती, दिसला का तोडला, दिसला का तोडला, दिसला का तोडला. आता सर्वांचे तो आस्था दाखवू लागला. काठीने मारलं तरी बोलला नाही, डोकं फुटलं तरी बोलला नाही, वीट मारली तरी बोलला नाहीये, हात नाही उजारला, असे डोळे पण नाही पाहिले. सहन कर अंगुलीमाला, कर्माचं फळ आहे, भोगावं लागते. हा, आपले पूर्वजीवन जो सद्गुणाने झाकून टाकतोय आणि आपल्या तारुण्यात जो बुद्धाला शरण जातो तो वादळातून मुक्त झालेल्या चंद्रमाने सर्व पृथ्वीला प्रकाशमान करतो. क्या बात है. पहा, जो आपल्या मागच्या वाईट कर्माला झाकून ठेवतो, टाकून देतो, म्हणून बुद्ध म्हणतात की असा या जगात कोण आहे ज्याच्याकडून हातून चूक होत नाहीये. मनुष्य हा चुकीचा बनलेला पुतळा आहे, पण लोक काय करतात माहिती आहे का, ते चूक धरून बसतात. अरे ते का नाही, ते तसे होत आहे, तो हा असा होता. अरे परिवर्तन आहे ना माया हो, बदल आहे ना, क्षणा क्षणात बदलून राहतो ना आपण, मिनिटा मिनिटात. आपल्याला कोणा काही सांगितलं का नाही, नाही ते तसेच होते, ते तसाच आहे, हा असाच आहे, ते कसं आहे. अरे ही भावना आपण परिवर्तन आहे, बदल आहे, क्षणा क्षणात मिनिटा मिनिटानं बदलून राहिलो आपण, मिनिटा मिनिटानं बदलून राहिलो, दिवसा दिवसानं बदलून राहिलो, तासा तासानं बदलून राहिलो, महिन्या महिन्यानं बदलून राहिलो, वर्षा वर्षानं बदलून राहिलो. आज 10 वर्षाचे, मग 11 वर्षाचे, मग 12 वर्षाचे, मग 13 वर्षाचे, क्षणा क्षणानं बदलून राहिलो, पण वर्षानं बदलून राहिलो. तसंच राहते का कोणी? परिवर्तन आहे ना. अरे एवढा मोठा अंगुलीमाला 999 खून करणारा भिक्खू झाला, सत्पुरुष झाला. म्हणून हा आपल्या डोक्यातला वेडा वाकडा विचार प्रत्येकाने काढून टाकला पाहिजे. हा, प्रत्येकाने काढला पाहिजे. एकच एक एकच एक धरून ठेवलं तर तुम्हाला दुसरं काही सापडत नाही, मग काही सापडणार नाही. म्हणून भगवंत काय म्हणतात पहा, माझ्या शत्रूंनीही शिकवण समजून घ्यावी व या मार्गाचा अवलंबन करावा. बरोबर आहे. माझे जर शत्रू असतील तर त्यांनी सुद्धा ही शिकवण, भगवंताची शिकवण समजून घ्यावी आणि त्यांनी पण भगवंताच्या धर्मात सामील व्हावं. सत्याचा मार्ग आहे, सद्गुणाचा मार्ग आहे, सदाचरणाचा मार्ग आहे, निर्वाणाचा मार्ग आहे. माझ्या प्रजावर अतिशय अत्याचार करत असतो तो अंगुलीमाल, त्याचा मला आता निपात करायचा आहे, त्याला खलास करायचा आहे. भगवान, मी त्याला खलास करतो तथागता, पण मी त्याला मारण्यासाठी अयशस्वी ठरलो आहे.
तो हातात लागत नाही भगवान. खूप सैन्य पाठवलं, नाही हातात लागून नाही राहिला तथागता. राजा मुंडन केलेल्या काश्या वस्त्र धारण करून अरे भिक्खूला, अरे दिसणारा जो कुणालाही मारत नाही रे राजा. बुद्ध म्हणतात, राजन ज्याने काशाय वस्त्र धारण केले, ज्यानं डोक्याचं मुंडन केलं, तो कोणाची हिंसा करत नाही राजा. भगवान बुद्ध म्हणतात. आता राजाला काय माहिती अंगुलीमाल होया हा, आणि तो चोरी करत नाही, खोटे बोलत नाही, आणि जो दिवसातून फक्त एकच वेळ भोजन घेतो आणि श्रेष्ठ जीवन जगतो, अशा अंगुलीमालाला तू पाहिलेस तर काय करशील? भगवान अरे मी तर त्याला वंदन करील. पहा भगवंता, मी त्याला वंदन करील, त्याला भेटण्यासाठी उठून उभा राहील किंवा त्याला बसण्यासाठी आसन देईल, वाहन देईल, आणि अथवा वस्त्रे व इतर आवश्यक वस्तू स्वीकारण्याची त्याला मी विनंती करेन, त्याला काय लागेल ते पुरेल भगवान मी. तथागता कोण म्हणते? प्रसिद्ध राजा. पहा, आणि त्याची अशी व्यवस्था करेल भगवंता, परंतु असल्या दुष्ट आणि पापी माणसाला सद्गुणाची छाया तरी पडणे शक्य आहे का तथागता? एवढा पापी तो, त्याने 999 खून केले, सारे उद्ध्वस्त कुटुंब केले तथागता, पण तो एवढा पापी माणूस, मुलगा पापी माणूस भिक्खू होईल का? प्रसिद्ध राजा म्हणे. पहा, त्या क्षणी आपल्या अगदी जवळ बसलेल्या अंगुलीमालाकडे आपला उजवा हात दाखवून भगवंत म्हणाले की राजा, हा पहा अंगुलीमाल, हा बघ. जसा भगवंताने असा हात केला, बोट केलं अंगुलीमालाकडे, हे ऐकता बरोबर अरे त्या राजा एकदम भयाने निस्तब्ध झाला, भयभीत झाला, त्याच्या अंगावर ते रोमांच उभे राहिले. हा, इतका भयभीत झाला. पहा, सारे केस आणि केस ताट झाले. आणि हे पाहून भगवंत म्हणाले, भिऊ नको राजा, भिऊ नको. तो उठला, सारे अंगावर देखील, अरे बाबा हा का अंगुलीमाल का भली मारते का म्हणे, आता शिवराज काही करेल तुला, भिऊ नको, भिऊ नको. भगवंत म्हणाले भिऊ नको आता एवढा. हा पहा राजा, भिऊ नकोस, अरे या ठिकाणी भिण्याचे काहीच कारण नाहीये. हा भगवंत म्हणतात. म्हणून त्यामुळे राजाची भीती कमी झाली आणि तो स्थवीर अंगुलीमालाजवळ जाऊन म्हणाला. कोण? प्रसेनजित राजा. काय म्हणते की खरोखरच आपण अंगुलीमाल आहात का? तरी त्या राजाची भिस्ता बसायचीच नाही. अरे मी एवढे प्रयत्न करून सुद्धा अंगुलीमाल माझ्या हाती लागला नाही भगवंता, आणि तुम्ही एका सेकंदात म्हणता की हा अंगुलीमाल होय. बघा बरं कशी कशी भिस्ता बसणार आहे बरं. हा? पूर्ण आयुष्य खर्च घातलं राजानं, पुरं सैनिक पाठवलं, हा तरी हात लागला नाही अंगुलीमाल. आणि भगवंत म्हणतो की हा अंगुलीमाल होय, आणि तो भिक्षुरात. राजाचे काही भिस्ता बस नाही बघा. हा राजा काही काय म्हणते माहित आहे का? अरे आपण खरोखर अंगुलीमाल आहात का? होय महाराज, होय, मी अंगुलीमालच आहे. महाराज आपल्या पित्याचे गोत्र कोणते आहेत? पा तरी राजाची भिस्ता बसलीच नाहीये. सांग म्हणे तुझ्या वडिलाचं आडनाव काय? मग समजतो म्हणे खरंच तू अंगुलीमाल आहेस म्हणून. पहा गोत्र कोणते होय आणि आपल्या मातेचे कोणते गोत्र आहे? माझ्या पहा त्यांनी सांगितलं मग माझ्या पित्याचे गोत्र म्हणे गार्गेय आणि माझ्या मातेचे गोत्र आहेत मंत्रायणी. हे गार्गे मंत्रायणी पुत्रा, गार्गे मंत्रायणीचा पुत्र आहे अंगुलीमाल. हा मग गार्ग्य मैत्राणी पुत्रा सुखी हो, सुखी हो. हे गार्ग्य मैत्राणी पुत्रा सुखी हो. अरे आपल्या सर्व गरजा पुरवण्याची मी काळजी घेईन. भगवंता अंगुलीमाल, तुझ्या काय गरजा, तुला काय पाहिजे सांग. सर्वच्या सर्व गरजा तुला काय लागेल ते मी द्यायला तयार आहो. प्रसिद्ध राजा म्हणे. हा परंतु आता अंगुलीमालाने वनवासाची भिक्षेवर जगण्याची म्हणजे ते ती पेक्षा अधिक चिवरे, तीन पेक्षा अधिक चिवरे न घालण्याची प्रतिज्ञा केली होती. आणि म्हणून आपल्याला तीन वस्त्रे वापरायला मिळाली आहेत या कारणास्तव त्याने राजाला देऊ केलेले सहाय्यक नाकारले. राजा, मला तुझं काहीच नको आहे, नाही, मी फक्त आता तीनच चिवर वापरणार आहोत, मी फक्त भिक्षेवरच गुजराण करणार आहोत, मी जमीनवरच माझा बिछाना टाकणार आहोत, मला कशाची गरज नाही. अंगुलीमाल म्हणाला, मला तुमच्या दानाची काहीच गरज नाहीये. नंतर राजा भगवंताजवळ आत गेला आणि त्या